नमस्कार, आज मी तुम्हाला चिंपांझी या प्राण्याची माहिती सांगणार आहे. चिंपांझी या प्राण्याचा चेहरा सोडल्यास त्याच्या सर्व शरीरावरती दाट व काळे केस असतात. चिंपांझी या प्राण्याचा चेहरा हा काळसर तांबूस असून त्याचे डोळे हे तपकिरी असतात. चिंपांझी या प्राण्याचे कान लहान असतात व त्यांना शेपटी नसते. चिंपांझी या प्राण्याला सव्वीस बरगड्या असतात. चिंपांझी या प्राण्याची उंची ही एक ते एक पॉईंट सात मीटर असते. चिंपांझी या प्राण्याचे हात त्यांच्या पायापेक्षा लहान असतात, परंतु ते बळकट असतात. चिंपांझी हा प्राणी माणसांप्रमाणेच आपल्या पायांवर चालू शकतो. चिंपांझीच्या पायाची बोटे ही लांब असतात. आता आपण चिंपांझी या प्राण्याच्या आहाराबद्दल माहिती घेऊयात. चिंपांझी हा प्राणी मुख्यतः फळे व पाने खातो. ते काही वेळा कीटकही खातात. चिंपांझी हा प्राणी वारुळातून कीटक काढून किंवा क्वचित प्रसंगी हरिण व माकड यांचा शिकार करतात. आता आपण चिंपांझी हा प्राणी कोठे आढळतो ते पाहूयात. तर डब्ल्यू डब्ल्यू एफ च्या मते चिंपांझी हा प्राणी मध्य आफ्रिकेत आढळतो. चिंपांझी हा प्राणी आपले बहुतेक दिवस झाडांच्या टोकांवरतीच घालवतो. आता आपण चिंपांझी या प्राण्याबद्दल काही वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. चिंपांझी हा प्राणी आपला दिवसभरातला पन्नास ते शहात्तर टक्के काळ झाडांवरच घालवतो. मादा चिंपांझीचा गर्भधारणेचा काळ हा नऊ महिन्यांचा असून मादा चिंपांझी एका वेळेस फक्त एकाच पिल्लाला जन्म देऊ शकते. चिंपांझी हा प्राणी माणसांप्रमाणेच आवाज काढून, हातवारे करून व चेहऱ्यावरील खाणाखुणांनी संवाद साधतो. चिंपांझी या प्राण्याचे आयुष्य तीस ते चाळीस वर्षांचे असते. त्यांची भाषा ही चोवीस वेगवेगळ्या आवाजांची असून त्यातील प्रत्येक आवाजाला एक विशिष्ट अर्थ आहे. चिंपांझी हे प्राणी बुद्धिमान, चिकित्सक आणि लवकर शिकणारे व खेळकर प्राणी आहेत. चिंपांझी हा प्राणी एक ते नऊ संख्या ओळखू शकतो.
एकोणावीसशे त्र्याहत्तर साली झालेल्या संशोधनातून मानव आणि चिंपांझी यांच्या डी एन ए रेणूंमध्ये जवळपास सोळा टक्क्यांची समानता आढळते. आता आपण चिंपांझी या प्राण्याबद्दल काही अनोखे तथ्य जाणून घेऊयात. पहिले, चिंपांझी हा प्राणी दिवसभरात नऊ तास झोपतो. दुसरे, चिंपांझी या प्राण्याचा चेहरा, कान आणि तळहाताची त्वचा सोडल्यास बाकी इतर शरीरावरती काळसर किंवा तपकिरी रंगाचे केस असतात. तिसरे, वाईल्ड चिंपांझी हे फक्त आफ्रिकेतच आढळतात. चौथे, चिंपांझी हा एक सामाजिक प्राणी आहे. आणि पाचवे, चिंपांझी हा प्राणी सर्वभक्षी आहे. धन्यवाद. जर तुम्हाला मी दिलेली चिंपांझी या प्राण्याची माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या कुबेर क्लास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.